तर आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा मॅंगो केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा केक बनवून तयार होतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर उपवासाचा असा हा केक तुम्ही आधी कुठेही पाहिला नसेल किंवा बनवला नसेल, खाल्लाही नसेल तर एकदा तुम्ही हा केक नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. नेहमी नेहमी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन अशी ही उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं का आषाढी एकादशीच्या दिवशी बऱ्याच जणांचा वाढदिवस येतो, त्या दिवशी त्यांना कुठला केक खायचा तो कळत नाही, कारण त्या दिवशी केक उपवासाला चालत नाही. त्यासाठी हा केक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी हा केक बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे ते एक कप भगर, म्हणजे ज्याला काही ठिकाणी वरईचा तांदूळ आणि काही ठिकाणी भगरसुद्धा म्हणतात. तर हा एक कप भगर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचा आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला दळत असताना जो आपला बारीक रवा असतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ करायचं नाही, तर याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. जो आपला बारीक रवा असतो ना त्याच पद्धतीने हे बनवून तयार होतं. तर इथे आपण भगरीचा रवा तयार करून घेतला. त्यानंतर यामध्ये एक कप भगर घेतला होता आणि त्याच कपाने अर्धा कप इथे मी साखर घेणार आहे. तर इथे जो मी आंबा वापरलेला आहे तो खूप जास्त गोड आहे, त्यासाठी इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. तुमचा जर आंबा कमी गोड असेल तर एक दोन चमचे साखर तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर संपूर्ण साहित्य इथे आपल्याला एकाच कपाने किंवा एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्याच कपाने इथे मी एक कप आंब्याचा गर काढून घेतला आहे आणि त्याच कपाने अर्धा कप इथे मी दूध वापरलेलं आहे. दूध इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरच वापरायचं आहे, थंड किंवा गरम दूध वापरायचं नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता, पण उपवासाचा पदार्थ आहे आणि गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे इथे मी तूप वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक टीस्पून म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने एक चमचा इथे आपल्याला बेकिंग पावडर घालायचे आणि सोबतच पाव टीस्पून म्हणजेच पाव चमचा इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचे. तर या दोन्हीपैकी एखादा जरी तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही एक इनोचा शाशे यामध्ये घालू शकता. पण बेकिंग पावडर जर तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही पूर्णपणे बेकिंग सोडा वापरू नका, कारण केक तयार झाल्यानंतर मग केकचा वास यायला लागतो. तर इथे पहा, इथे मी हे बॅटर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि छान असं मस्त फ्लफी इथे आपलं बॅटर बनवून तयार झालं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर खूप जास्त वेळ तयार ठेवायचं नाही, कारण यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर अगोदरच घातलं होतं, खूप जास्त भांडे भरवायचे नव्हते, त्यामुळे मी ही पद्धत वापरलेली आहे. पण तुम्हाला जर वेळ लागत असेल तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे तुम्ही सगळ्यात शेवटी घाला. तर इथे मी अगोदरच एका डब्याला तुपाने ग्रीस करून ठेवलं होतं, तूप लावून त्यामध्ये मी बटर पेपर घातलाय. बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, तुपाने ग्रीस करून घ्या. संपूर्ण बॅटर यामध्ये ओतून घेतलं आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जर काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातात. तर इथे आपल्या केकचं पूर्णपणे बॅटर तयार झालं. तर आता हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे.
तर हा केक बेक करण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. जसं आपण ओव्हन प्रीहीट करून घेतो त्याच पद्धतीने ही कढईसुद्धा आपल्याला दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीची एक रिंग ठेवलेली आहे. अशा पद्धतीची रिंग नसेल तर कुठलाही उंच डबा किंवा उंच प्लेट यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती डबा ठेवायचा, झाकण लावायचं. झाकण असं लावायचं की त्यामधून हवा बाहेर जाता कामा नये. आणि हा केक आपल्याला पन्नास ते पंचावन्न मिनिटे बेक करून घ्यायचे. अगदी कमी गॅसवर हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथे आपले पन्नास ते पंचावन्न मिनिटे झालेले आहेत. तर आता हे केक आपण काढून पाहूया कसा झालाय तो. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपला केक हा परफेक्ट असा बेक झालेला आहे. तीस ते पस्तीस मिनिटानंतर एकदा तुम्ही हे प्लेट काढून चेक करून पाहू शकता केक तयार होतोय का नाही ते. सारखं सारखं झाकण उघडून पाहू नका, नाहीतर केक आहे तो डेन्स होतो, असा छान असा फुलत नाही. तर इथे पहा, एका चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहायचंय. तर चाकू जर क्लीन निघाला तर समजायचे ते केक आपला अगदी परफेक्ट असा बेक झालेला आहे. दोन ते तीन जागी मी हा घालून पाहिलाय, अगदी क्लीन असा हा चाकू निघालाय. तर आता हा केक आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपला हा केक पूर्णपणे थंड झालेला आहे. केक थंड झाल्यानंतर याच्या कड्या ज्या आहेत त्या थोड्याशा सेल करून घ्यायच्या आणि आता हा केक आपण डिमोल्ड करून घेऊया. तर अगदी सहजपणे हा केक डिमोल्ड होतो, अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. आणि हलक्या हाताने याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि आता हे आपण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा हा केक निघालेला नाही, अजिबात चिटकून वगैरे बसलेला नाही. तर यावरचा बटर पेपर आपण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता काय मस्त अशी याला जाळी आलेली आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पंजी असा हा केक बनवून तयार झालेला आहे. ह्या केकवरची जाळी पाहूनच तुम्हाला समजले असेल का हा केक किती छान असा बेक झालेला आहे, अजिबात कुठेही करपलेला वगैरे नाही. तर आता हा केक आपण डेकोरेट करून घेऊया. तर केक डेकोरेट करण्यासाठी इथे मी कुठल्याही क्रीमचा वगैरे वापर करणार नाही, कारण इथे हा केक आपण उपवासाचा केक बनवलेला आहे. त्यासाठी यावरती मी थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेते. म्हणजे इथे मी बारीक केलेल्या पिस्ताने छान असा हा केक सजून घेणार आहे. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा माझ्याकडे होत्या, त्यासुद्धा मी कट करून घेतल्यात आणि त्याने सुद्धा हा केक सजून घेतलेला आहे. काय मस्त असा हा केक दिसत आहे, अजिबात कुणालाही वाटणार नाही की हा केक आपण उपवासाचा केक बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला एकदा हा केक नक्की ट्राय करून पहा, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हा केक पाहिल्यानंतर कोणालाही मोह आवरणार नाही, इतका सुंदर चवीला बनवून तयार होतो. तर हा केक तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. कट करताना सुद्धा तुम्हाला समजलंच असेल का हा केक किती छान असा स्पॉन्जी बनवून तयार झालाय. आतमधलं टेक्स्चर दाखवते. तर पहा, मस्त अशी याला जाळी आलेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत स्पॉन्जी बनवून तयार होतं. यावरती आपण कितीही प्रेस केलं तरी सुद्धा तो त्याच्या शेपमध्ये येऊन राहतो. याचाच अर्थ इथे आपला अगदी परफेक्ट असा हा केक बनवून तयार झालेला आहे. तर नेहमी नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तुम्ही या आषाढी एकादशीला हा वरई मॅंगो केक नक्की ट्राय करून पहा. अजिबात कुणालाही खाल्ल्यानंतर कळणार नाही की हा केक आपण उपवासाचा बनवलेला आहे किंवा वरई तांदूळापासून बनवलेला आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करा. तर पुन्हा भेटू मस्त अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.